नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच फॅशन क्लबमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला नऊवार साडीचा जो बेस तयार केला आहे त्यापासून शाही मस्तानी साडी घालायची आहे. चला तर आपण वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. साडी घालून घेतली, पदर व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. पता सा पेशवाई जी शाही मस्तानी साडी आहे त्या ती घालण्यासाठी पहा मी दोन्ही साईडच्या सुरुवातीच्या मिऱ्या घेतलेल्या आहेत, डाव्या साईडची आणि उजव्या साईडची. असं सुरुवातीच्या मिरी घेऊन एकदम मध्य काढून घेतला साडीचा, जो मिऱ्याचा जो आहे तो मध्य काढून घेतलेला आहे. हे पहा असे दोन्ही पदर उचलून धरले, असे व्यवस्थित असे उचलून धरायचे आणि एकदम मध्य आहे तो असं कमरेला खोचून घेतलेला आहे. आणि जो वरचा पदर आहे ते सोडून दिलेला आहे आणि जो मागचा त्याच्या खालचा पदर आहे त्याचा पाठीमागचा काष्टा तयार करायचा. असा दोन्ही पायाच्या मधून घेऊन हे पहा असा पाठीमागच्या साईडला असं व्यवस्थित कमी जास्त करून थोडासा सेट करून घ्यायचा. थोडा जर काष्टा पाठीमागील जर मोठा होत असेल तर थोडा आतल्या साईडला खाली घ्यायचा, म्हणजे थोडा एक्स्ट्राचा सोडायचा आणि नंतर खोचून घ्यायचा. आणि व्यवस्थित जर येत असेल बरोबर तर एकदम बरोबर घेऊन खोचला तरी चालतो. हे पहा आपला काष्टा खोचून झालेला आहे. आता असा व्यवस्थित सेट करायचा, म्हणजे मागचे पुढचे पदर दोन्ही धरून एक पिन लावून घ्यायची, म्हणजे आपला काष्टा जो आहे तो व्यवस्थित राहील आणि इकडे तिकडे सरकणार नाही. हे पहा अशी एक पिन लावून घेतली. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान एकाच साडीपासून तुम्ही अनेक प्रकारच्या साड्या घालू शकतात. हे पहा आता पाठीमागचा एक पाय तयार करायचा आहे, त्यासाठी एक असे दोन्ही काठ धरून एक पिन लावायची. हा एक पाय तयार झाला. आता आपण दुसऱ्या पायाला तेच करणार आहोत. हे पहा याला मधली मिरी धरायची एक आणि एक काठ धरायचा, एक सुरुवातीची मिरी घ्यायची आणि एक काठ घ्यायचा आणि याला एक पिन लावून घ्यायची. पहा आपले दोन्ही पाय तयार झाले एकदम सोप्या पद्धतीने आणि एक दहा पाचच मिनिटात तुम्ही घालू शकतात. हे पहा पहा समोरील काष्टा झालेला आहे आणि मागील काष्टा. आता त्याच्या प्लेटा टाकूया. प्लेटा टाकण्यासाठी मी एकदा काष्टा काढून घेतला आणि नंतर व्यवस्थित धरून खोचून घेतलेला आहे. आता त्याच्या प्लेटा टाकायच्यात आपल्याला. पहा काष्ट्याचा जो ओचा खोचलेला आहे तिथे त्रिकोणसारखा आकार करून घेतलेला आहे काष्ट्याचा आणि खाली त्याच्या खाली अशा व्यवस्थित अशा प्लेट टाकायच्या आहेत. प्रत्येक प्लेटला एक एक पिन लावायची. तुम्ही ह्याला टाके पण मारू शकतात, पण आपल्याला हीच साडी परत वेगळ्या पद्धतीने घालता येते, त्यासाठी एक एक पिन लावली तरी चालते. अशी व्यवस्थित प्लेट टाकायची आणि पिन लावून घ्यायची.
पहा किती सुंदर असा काष्टा आलेला आहे. एका साडीपासून आपण किती प्रकार घालणार आहोत हे प्रत्येक व्हिडिओ मी याचा सेपरेट बनवलेला आहे. याच्या आधीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो ब्राह्मणी काष्टा साडीचा आहे. हा दुसरा व्हिडिओ आहे तो पेशवाई साडी आहे, पेशवाई साडीचा व्हिडिओ आहे. तर मी त्याची खाली ब्राह्मणी काष्टा साडीची लिंक देते, कशी घातलेली आहे ती तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याबरोबर जो बेल आयकॉन येतो बेलच्या बटनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. पहा आपला काष्टा घालून झालेला आहे. पहा किती सुंदर असा काष्टा दिसत आहे. तुम्हाला ही माझी साडी बनवण्याची पद्धत आवडली का? नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढचा साडी घालण्याचा प्रकार, तिसरा प्रकार पाहणार आहोत. दुसरा व्हिडिओ हा दुसरा प्रकार आहे. ते व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.